महादेव मुंडे यांची 20 महिन्यांपूर्वी परळीत निर्घृण हत्या झाली होती. मात्र या प्रकरणात एकाही आरोपीला अद्याप अटक करण्यात आलेली नाहीये. या हत्याकांडातील आरोपी कोण याचाच पोलीस 18 महिने उलटूनही शोध घेत आहेत. मुंडेंचा शवविच्छेदन अहवाल समोर आला असून यातून ही हत्या किती क्रूरपणे केली होती हे स्पष्ट होतंय आणि गुन्हेगारांच्या कृत्यानं मृत्यूही थरथरलेला आहे. त्याविषयीचा हा रिपोर्ट.
संतोष देशमुखांप्रमाणेच महादेव मुंडेंची निर्घृण हत्या. गळा कापला, शरीरावर 16 वार, नराधमांनी श्वसन नलिका कापली. ज्या क्रूरपणे सरपंच संतोष देशमुखांना हाल हाल करून मारलं, अगदी त्याच प्रकारे महादेव मुंडेंना सुद्धा संपवण्यात आल्याचं उघड झालंय. शवविच्छेदन रिपोर्टमधून अंगावर काटा आणणारी माहिती समोर आली आहे. महादेव मुंडेंचा आधी गळा कापला, तब्बल 20 सेंटीमीटर पर्यंत लांब, 8 सेंटीमीटर रुंद आणि 3 सेंटीमीटर खोल वार केले. मुंडे यांच्या अंगावर तब्बल 16 वार केले. श्वसन नलिका कापली, रक्तवाहिन्या तुटल्या. मानेवर उजव्या बाजूला 4 वार केले, गळ्यावर 3 वार, उजव्या आणि डाव्या हातावर प्रत्येकी 3 वार केले. तोंडापासून गालापर्यंत 1 वार केला, तोंडावर आणि नाकावर प्रत्येकी 1 वार केला. महादेव मुंडेंच्या मानेजवळचा मांसाचा तुकडा गायब असल्याचं पोलीस पंचनाम्यात समोर आलंय. महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचा एकेकाळचा सहकारी बाळा बांगर यानं खळबळजनक खुलासे केलेत. आरोपींनी महादेव मुंडेंचं कातडं, हाड आणि रक्त आणून वाल्मिक कराडच्या समोर टेबलवर ठेवल्याचा दावा बांगरनं केलाय. महादेव मुंडेंच्या हत्येची दाहकता बाळा बांगरनं छायाचित्राच्या माध्यमातून पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे.
स्वर्गवासी महादेव मुंडे यांचा फोटो आहे. ह्या फोटोमध्ये धडधडीत दिसत आहे की त्यांच्या नरड्यावर, त्यांच्या मानेवर, नरड्यावर किती प्रकारे डीपपणे खोले. बघा, हा फोटो तरी पाहू वाटतोय का आपल्याला? अशा पद्धतीने कुणी एवढं हत्या होऊ शकते का हो? दोघांच्या भांडणं पकडापकडीमध्ये काय बुचकुऱ्या घेतल्याने कुठं नख आणल्याने एवढे असे वार होऊ शकतात का? 21 ऑक्टोबर रोजी तहसील ग्राउंड समोर रस्त्याला संध्याकाळी हत्या झाल्यानंतर पुन्हा त्यांची डेड बॉडी अशा प्रकारे आज्ञास्थळी जाऊन ग्राउंडमध्ये असं शेतात जंगलात टाकण्यात आली.
भोपळा आणि कनवडी नाही, सासर आणि माहेर. कनवडी हे त्यांचं माहेर आहे, ते आमच्या भगिनीत, आणि भोपळा हे त्यांचं सासर आहे. म्हणून सासरच्या आणि माहेरच्या लोकांनी मिळून या प्रकरणातल्या आरोपींना अटक करावं आणि यासाठी स्थापना करावं, या मागणीसाठी आमचं रास्ता रोको सकाळी 11 वाजता 25 तारखेला आहे. तसं आम्ही निवेदन रीतसर कलेक्टर, SP, मुख्यमंत्री यांना दिलेले आहे.
21 ऑक्टोबर 2023ला महादेव मुंडेंची हत्या करण्यात आली. हत्येच्या 20 महिन्यांनंतर सुद्धा यातले आरोपी समोर येत नाहीयेत. त्यामुळेच त्यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी आत्महत्येचा प्रयत्न केला होता. दरम्यान महादेव मुंडेंची हत्या वाल्मिक कराडनंच केल्याचा पुनरुच्चार ज्ञानेश्वरी मुंडेंनी केलाय.
वाल्मिक कराडला तत्काळ PCR मध्ये घेतलं पाहिजे SP सरांनी, कारण बंगल्यावर फोन आला आणि तपास थांबविला म्हणलेले आहे, त्यामध्ये वाल्मिक कराडनीच फोन केला आणि का तपास थांबविला? मग डायरेक्ट हे ह्याच्यामध्ये जे आहेत भावड्या कराड, त्याच्या नावे 12 गुंठे जागा आहे. म्हणजे जो माझा नवरा घेत होता जागा ते तात्काळ भावड्या कराडनी घेतली आहे. आणि श्री कराड आणि गोट्या गीते आणि राजा फड या सगळ्यांचा PCR घेतला पाहिजे आणि आरोपींना तात्काळ अटक केलं पाहिजे SP सरांनी.
Santosh Deshmukh हत्या प्रकरण असो वा महादेव मुंडे, दोन्ही हत्याकांडात एकच पॅटर्न असल्याचं आता समोर आलंय. त्यामुळे Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील कराड टोळीनंच महादेव मुंडेंची हत्या केल्याचा आरोप होतोय. पण या हत्या प्रकरणात पोलिसांच्या हाती कोणतेही धागेदोरे न लागणं हे कसं शक्य आहे? पोलीस कुणाला वाचवतायत का, असे काही प्रश्न उपस्थित होत आहेत. Uday Nagargoje, Pudhari news, Beed.